दुकानातच काम करणारा अखेर पोलिसांनी बेड्या घातल्यावर उघडकीस आल्याची घटना समोर आली. दुकानात काम करणाऱ्याने दुकाने फोडून आतील रक्कम चोरून पसार झाला होता. या प्रकरणात गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीची कसून विचारणा केली. शहरातील यशोदा नगरात फिर्यादी इसमाचे चिकन विक्रीचे दुकान आहे. याच दुकानात चोरी झाल्याने फिर्यादीने फैजरपुरा पोलीस स्टेशन येथे नगद रक्कम चोरी केल्याची तक्रार केली होती. अज्ञात चोरट्याने दुकान फोडून दुकानातील 90 हजाराची रोकड लंपास केल्याचे तक्रारीत स्पष्ट केले होते. या दरम्यान पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून चौकशीला सुरुवात केली. तपासादरम्यान गुप्त माहितीवरून पोलिसांनी बेलपुरा येथे राहणारा 26 वर्षीय रोशन मुकेश लोहारे याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता खरी सत्यता समोर आली. रोशन हा यशोदा नगरातील चिकन विक्री दुकानात काम करीत असल्याची माहिती पोलिसांना दिल्याने त्यानेच रोकड लंपास केल्याचे चौकशी दरम्यान उघड झाले. या दरम्यान याची सत्यता समोर आली. आरोपी दुकान मालकाच्या चिकन विक्रीच्या दुकानात याआधी काम करीत होता अशी माहिती समोर आल्याने दुकानातील कामगारच घरचा भेदी निघाला स्पष्ट झाले. आता वळूया पुढील बातमीकडे.